Papa.
हां, बघा मित्रांनो, आता घरी आहे माझ्या भाड्याच्या आणि आता दहा महिने झाले इथे येऊन. आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही दहा दिवसामध्ये काम करून देतो. तर दहा महिने झाले तर काम होत नाही आणि असं पाणी घरी येत आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा काय अवस्था आहे बघा घरी, ही अवस्था आहे आमची. थोडे पाणी घरी येते बघा, खूप काय अवस्था आहे ती बघितलंच का? या भाड्याच्या रूममध्ये अवस्था आहे. आम्हाला सांगितलं होतं की दहा दिवसामध्ये तुम्हाला सगळं रूम ओके करून देतो. आम्ही चालेल बोललो, पण आज आम्हाला ते वाटलं नव्हतं की आमची अशी अवस्था होईल आयुष्यामध्ये. आता आम्ही वीस वर्षे जे मालक असतो दिल्लीमध्ये तो येऊ शकत नाही, मग मी आनंदाने आम्ही करतोय त्यांच्यासाठी. त्यांना सांगितलं बाबा डिपॉझिट पाठवा, पण ते डिपॉझिट पाठवत नाही अजून.